नवी मुंबई इथल्या शांतिदूत बुद्धविहारामध्ये भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या आयोजनाखाली वार्षिक प्रवचनमाला आणि सांगता समारंभ यशस्वीरित्या संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर उपस्थित होते. भिक्खू आणि इतर मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमात बौद्ध उपासक उपासिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला आणि शांततामय वातावरणात कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
खरोखर आज आम्ही धन्य आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू या भूमीला या विहाराच्या या कार्यक्रमामध्ये अ, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी अ, खरोखर आमच्यावर एक खूप खूप मोठं अ, आम्ही धन्यवाद धन्यवाद देतो त्यांना.
आमच्या इथे अं, बाबासाहेबांचे नातू भीमरावजी आंबेडकर यांची पाय लागली. आम्ही असं वाटतं की आम्हाला आमच्या इथे आज बाबासाहेब येऊन गेले, त्यामुळे आमच्या इथील पूर्ण जनता खूप आनंदित आहे, उत्साहित आहे.
अ, खरं पाहायला गेलं तर भगवान अ, बुद्धांनी नुसतंच भारतात नाही तर देशाभरात शांततेच्या मार्गावर कसं चालायचं ही प्रेरणा सगळ्यांच्या मनात जागृत केली आहे. आणि खरं पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर आमच्या साईनाथ वर्डीमध्ये आले, आमचे पंच आमचे शांतिदूत बुद्धविहारमध्ये आले. खरं पाहिलं गेलं तर आमचं भाग्य आम्ही समजावं की एवढी सुवर्ण संधी आम्हाला मिळते, मला मला मिळाली त्यांचा सत्कार करण्यासारखी, तर मला प्रत्यक्ष त्यांना भेटण्यासारखी.